नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरात बारहाळी नाका येथे भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगात येणाऱ्या एका ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळं हा अपघात झालाय. या घटनेत 7 ते 8 जण जखमी झाले आहेत. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगानं येणाऱ्या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका काळी पिवळी जीपला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की जीप पलटी झाली. याशिवाय ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 5 ते 6 मोटरसायकलांनाही चिरडले. या अपघातात 7 ते 8 लोक जखमी झाली असून त्यांना तातडीनं मुखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमीपैकी तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नांदेड येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या अपघातामुळे बाराहाळी नाका परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. तर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी विशेष परिश्रम घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. न्यूज एक्सप्रेसकरिता अनंतोजी कालिदास, नांदेड.